उद्धव ठाकरेंवर त्यांनी दोन हजार एकोणीसला जनादेशाचा जो विश्वासघात केला होता त्याचा Maharashtra च्या जनतेने उगवलेला सूड आहे. अत्यंत घाणेरड्या शब्दांमध्ये त्यांनी वारंवार देवेंद्रजींचा उल्लेख केला. त्याच देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंना भेटावं लागलं आणि ते सुद्धा ते बसले ते माननीय मोदीजींच्या फोटोच्या पायापाशी. त्यामुळे Maharashtra च्या जनतेने नियतीने हा उद्धव ठाकरेंवर उगवलेला सूड आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत भाजप आमदार अतुल भातखळकरजी. सर, MahaMTB मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
अ, सर, यावेळी पुन्हा एकदा तुम्ही विजय मिळवून हॅट्रिक साध्य केली आहे, काय भावना आहेत?
नाही, केवळ हॅट्रिक नाहीये तर साडे त्र्याऐंशी हजारापेक्षा जास्ती मताधिक्याने मी निवडून यावेळेला आलेलो आहे. माझ्या कांदिवली पूर्व विधानसभेच्या जनतेने मी जे काही दहा वर्षात काम केलं त्याला पोचपावती देऊन प्रचंड बहुमताने मला विजयी केलं, त्याच्याबद्दल मी माझ्या जनतेचे आभार मानतो.
अ, सर, परवाच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे उद्धव ठाकरेंनी, तर याकडे कसं पाहता किंवा यावर तुमच्या प्रतिक्रिया काय?
मला असं वाटतं की Maharashtra च्या जनतेने उद्धव ठाकरेंवर त्यांनी दोन हजार एकोणीसला जनादेशाचा जो विश्वासघात केला होता त्याचा Maharashtra च्या जनतेने उगवलेला सूड आहे. याच नागपुरात येऊन ते असं बोलले होते की Devendra Fadnavis हा नागपूरवरचा कलंक आहे, एक तर मी राहीन किंवा ते राहतील, अशा प्रकारची अत्यंत घाणेरडी भाषा त्यांनी वापरली. अत्यंत घाणेरड्या शब्दांमध्ये त्यांनी वारंवार देवेंद्रजींचा उल्लेख केला. त्याच देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंना भेटावं लागलं आणि ते सुद्धा ते बसले ते माननीय मोदीजींच्या फोटोच्या पायापाशी. त्यामुळे Maharashtra च्या जनतेने नियतीने हा उद्धव ठाकरेंवर उगवलेला सूड आहे.
अ, तुमच्या कांदिवली पूर्व विधानसभेसाठी तुमचं पुढच्या पाच वर्षांचं व्हिजन काय आहे आणि कुठले प्रश्न घेऊन तुम्ही विधानसभेत अ, जाणार आहात?
नाही, अनेक विकास कामं आहेत जी ऑलरेडी पूर्ण झाली आहेत, काही विकास कामं चालू आहेत. अशा सर्वच विकास कामं पूर्ण करणं, बाणडोंगरीचा डी पी रोड असेल, लोखंडवाल्याचा डी पी रोड असेल, हायवेचा डी पी रोड असेल, कांदिवली पूर्वेला एक सुसज्ज नाट्यगृह उभा करणं असेल, ठाकूर कॉम्प्लेक्समधला बारा हजार स्क्वेअर मीटरचा आर जी प्लॉट विकसित करणं असेल, अशी अनेक विकासाची कामं आहेत आणि झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पांना गती देणं अशा अनेक योजना माझ्या आहेत आणि त्या येत्या पाच वर्षात पूर्ण करण्याचं काम मी नक्की करेन.
अ, सर, परवाच्या दिवशी विधानसभेत अ, भाडेकरूंच्या घराचा प्रश्न अ, उपस्थित करण्यात आला होता, त्यावर ती नेमकी चर्चा काय होती आणि तुमची काय भूमिका आहे याबाबत?
नाही बघा, शहरातल्या भाडेकरू इमारतींना राज्य सरकारने संरक्षण दिलेलं आहे, ज्याला सेसच्या बिल्डिंगी असं म्हटलं जातं आणि म्हाडा त्यांची दुरुस्ती करते. उपनगरातल्या बिल्डिंगला सुद्धा अशा प्रकारचं संरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि ही मागणी आता येणाऱ्या काळात शंभर टक्के पूर्ण होईल. त्याचबरोबर शहरामधल्या भाडेकरूंच्या इमारती पडल्यानंतर जर का मालक ते बांधायला पुढे आला नाही तर म्हाडाच्या मार्फत खाजगी विकासक नेमण्याचा अधिकार भाडेकरूंना आता दिलेला आहे. तो नुकताच मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय वैध पण ठरवलेला आहे. तशाच प्रकारची सवलत ही उपनगरातल्या भाडेकरू इमारतींना मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. हे होते भाजपा आमदार अतुल भातखळकरजी. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB नागपूर.